नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लग्न समारंभात नवरा नवरीची गाठ बांधताना करवलीने घ्यावयाचे सुंदर असे 10 मराठी उखाणे बघणार आहोत. हे उखाणे लेटेस्ट आणि आकर्षक आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिला उखाणा आहे, गाठ बांधते नवरा नवरीची देवा ब्राह्मणांच्या साक्षीने. गाठ बांधते नवरा नवरींची देवा ब्राह्मणांच्या साक्षीने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. दुसरा उखाणा आहे, गोकुळाष्टमीला घरोघरी असतो श्रीकृष्णाचा थाट. गोकुळाष्टमीला घरोघरी असतो श्रीकृष्णाचा थाट, रावांचे नाव घेऊन बांधते वधूवराची गाठ. तिसरा उखाणा आहे, विठ्ठलाच्या देवळात भक्तांची दाटी. विठ्ठलाच्या देवळात भक्तांची दाटी, रावांचे नाव घेऊन बांधते नवरा नवरीची गाठ. चौथा उखाणा आहे, कोकणात जाताना लागतो वळणावळणाचा घाट. कोकणात जाताना लागतो वळणावळणाचा घाट, रावांचे नाव घेऊन बांधते भाऊ भाऊजईची गाठ. पाचवा उखाणा आहे, विवाह सोहळ्यात अत्तर गुलाबाचा थाट. विवाह सोहळ्यात अत्तर गुलाबाचा थाट, रावांचे नाव घेऊन बांधते वधूवराची गाठ. सहावा उखाणा आहे, श्रीकृष्ण बसले जेवायला चांदीचा टाकते पाट. श्रीकृष्ण बसले जेवायला चांदीचा टाकते पाट, रावांचं नाव घेऊन बांधते लग्नगाठ. सातवा उखाणा आहे, नाटकात नाटक गाजलं नटसम्राट. नाटकात नाटक गाजलं नटसम्राट, रावांचं नाव घेऊन बांधते वधूवराची गाठ. आठवा उखाणा आहे, नेत्राचे निरंजन लावावे संसाराच्या ताटी. नेत्राचे निरंजन लावावे संसाराच्या ताटी, रावांचे नाव घेऊन बांधते वधूवरांच्या गाठी. नववा उखाणा आहे, हिरव्या साडीला जरीचे काठ. हिरव्या साडीला जरीचे काठ, रावांचे नाव घेऊन बांधते नवरा नवरीची गाठ. आणि शेवटचा म्हणजेच दहावा उखाणा आहे, रामाने जन्म घेतला कौशल्याच्या पोटी, रामाने जन्म घेतला कौशल्याच्या पोटी, रावांचे नाव घेऊन बांधते नवरा नवरीच्या गाठी. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे उखाणे आवडले असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.